नमस्कार मित्र हो, कर्जावरील व्याजमाफी जाहीर करण्यात आलेली आहे, पण फक्त मित्र हो याच शेतकऱ्यांना या व्याजमाफीचा लाभ मिळणार आहे. मित्र हो, या संदर्भातील शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी देखील मंजूर केलेला आहे. तर मित्र हो, चला जाणून घेऊयात कोणत्या शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफीचा लाभ मिळणार आहे. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात कर्जावरील व्याजमाफी देण्यासाठी शासनाने कोणत्या शेतकऱ्यांसाठी हा शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. मित्र हो, अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने निधी वितरित करण्याबाबत 31 मार्च 2024 रोजी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. मित्रो, हा जो शासन निर्णय आहे हा फक्त या शेतकऱ्यांसाठीच निर्गमित करण्यात आलेला आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी मिळणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या प्रमुख मागण्यांबाबत माननीय मंत्री उद्योग तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली 9 फेब्रुवारी 2023 रोजी पार पडलेल्या तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 5 सप्टेंबर 2023 रोजी पार पडलेल्या बैठकीत माहे फेब्रुवारी व मार्च 2015 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने मागणी करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी दिनांक 9 नोव्हेंबर 2023 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील 11,783 शेतकऱ्यांना 3 महिन्याच्या व्याजापोटी रुपये 2,71,46,000 इतक्या रकमेचा प्रस्ताव शासनास सादर केला होता. त्यानुसार माहे फेब्रुवारी व मार्च 2015 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेती पिकांचे नुकसान झालेल्या ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार यांच्या अभिलेखात उपलब्ध आहेत अशा रत्नागिरी जिल्ह्यातील आपदग्रस्त शेतकऱ्यांना 3 महिन्यांच्या व्याजमाफीची कमाल रक्कम रुपये 2,71,46,000 अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी या योजनेअंतर्गत अदा करण्यास सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 मधील शासन निर्णय दिनांक 12 जानेवारी 2024 नुसार मान्यता देण्यात आली आहे. आणि म्हणून मित्रो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून सन 2023-24 या आर्थिक वर्षात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 या अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधीतून पुनर्विनियोजनाद्वारे उपलब्ध करण्यात आलेला रुपये 2,11,000 इतका निधी रत्नागिरी जिल्ह्यातील माहे फेब्रुवारी व मार्च 2015 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना 3 महिन्यांची व्याजमाफी शासनामार्फत अदा करण्यासाठी अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी अर्थसहाय्य या लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, अशा प्रकारे फेब्रुवारी मार्च 2015 मध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अवेळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी 3 महिन्यांची व्याजमाफी देण्यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, रत्नागिरी जिल्ह्यातील या शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.